श्रीमद्भागवत महापुराणम स्कंद 6वा अध्याय 7वा. बृहस्पतीकडून देवांचा त्याग आणि विश्वरूपाचा देवगुरु म्हणून स्वीकार. राजाने विचारले, भगवन, देवाचार्य बृहस्पतींनी देवाचा त्याग का केला? आपल्या गुरुचा देवांनी कोणता अपराध केला होता हे मला सांगावे. श्री शुक म्हणतात, राजन, त्रैलोक्याचे ऐश्वर्य मिळालेल्या इंद्राला त्याचा गर्व झाला होता. त्यामुळे तो अधर्माने वागू लागला होता. एके दिवशी सभेत मरुद्गण, वसु, रुद्र, आदित्य, ऋभू, विश्वदेव, साध्य, अश्विनीकुमार, सिद्ध, चारण, गंधर्व, ब्रह्मज्ञानी, मुनी, विद्याधर, अप्सरा, किन्नर, पक्षी आणि नाग त्यांची सेवा आणि स्तुती करीत होते. सगळीकडे मधुर स्वराने त्यांच्या कीर्तीचे गायन चालू होते. डोक्यावर चंद्रमंडलाप्रमाणे सुंदर शुभ्र छत्र शोभत होते. चौऱ्या, पंखे इत्यादी महाराजांना योग्य अशी सामुग्री तेथे होती. या सभेत अर्ध्या आसनावर बसलेल्या इंद्रायणीसह इंद्र अतिशय शोभून दिसत होता. त्याचे स्वतःचे आणि सर्व देवांचे परम आचार्य बृहस्पती जेव्हा तेथे आले तेव्हा सुरासुरांनी नमस्कार केलेला त्यांना सभेत आलेले पाहूनही इंद्र उभा राहिला नाही की त्याने त्यांना आसन वगैरे देऊन त्याचा सत्कार केला नाही. एवढेच नव्हे तर तो आपल्या आसनावरून हललासुद्धा नाही. त्रिकालदर्शी समर्थ बृहस्पतींनी पाहिले की याला ऐश्वर्याचा माज चढला आहे. झाले ते ताबडतोब तेथून निघून गुपचाप आपल्या घरी आले. परीक्षिता, त्याचवेळी आपण गुरुची अवहेलना केल्याचे इंद्राच्या लक्षात आले आणि भरसभेत तो स्वतः आपलीच निंदा करू लागला. अरे रे, ऐश्वर्याच्या नशेत चूर होऊन मी मूर्खाने भरसभेत आपल्या गुरुचा तिरस्कार केला. खरेच मी हे किती वाईट केले. कारण कोणता विवेकी पुरुष या स्वर्गातील देखील राजलक्ष्मीची इच्छा धरील? आज हिनेच तर मला देवराज असूनसुद्धा राक्षस बनवले. जे लोक असे म्हणतात की सार्वभौम राजा सिंहासनावर बसलेल्या सम्राटाने कोणासाठीही उठू नये हे धर्माचे खरे स्वरूप जाणत नाहीत. असा उपदेश करणारे कुमार्गाकडे घेऊन जाणारे आहेत. ते स्वतः घोर नरकात जाऊन पडतात. शिवाय जे त्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवतात तेही दगडाच्या नावेत बसल्याप्रमाणे बुडून जातात. माझे गुरुदेव बृहस्पती ज्ञानाचे अथांग सागर होते. मी फार उद्धटपणा केला आहे. आता मी त्यांच्या पायावर मस्तक ठेवून त्यांची मनधरणी करीन. इंद्र असा विचार करीत होता. तेवढ्यात बृहस्पती आपल्या घरून निघून योगबलाने अंतर्धान पावले. देवराज इंद्राने आपल्या गुरुदेवांचा पुष्कळ शोध केला, परंतु त्यांचा ठाव ठिकाणा समजला नाही. तेव्हा गुरुशिवाय आपण असुरक्षित आहोत असे समजून देवासह पुष्कळ विचार करूनही जेव्हा त्याला उपाय सापडला नाही तेव्हा तो अस्वस्थ झाला. दैत्यांना सुद्धा हे समजले. तेव्हा त्या मदोन्मत्त असुरांनी आपले गुरु शुक्राचार्याच्या आज्ञेनुसार देवावर विजय मिळवण्यासाठी शस्त्र उगारून हल्ला केला. त्यांनी देवावर इतका तीक्ष्ण बाणाचा वर्षाव केला की त्यांची मस्तके, मांड्या, बाहू इत्यादी अवयव तुटून पडू लागले. तेव्हा इंद्रासह सर्व देव मस्तक लववून ब्रह्मदेवाला शरण गेले. स्वयंभू भगवान ब्रह्मदेवांनी देवाची अशी दुर्दशा पाहून त्याचे हृदय अत्यंत करुणेने भरून आले. ते देवांना धीर देत म्हणाले. ब्रह्मदेव म्हणाले, देवांनो, ऐश्वर्यमदामुळे तुम्ही ब्रह्मज्ञानी, देवज्ञ आणि संयमी ब्राह्मणाचा सत्कार केला नाही. मी खरोखर फार वाईट गोष्ट केली. देवांनो, आज वैभवशाली असूनही निर्बल शत्रूपुढे तुम्हाला मान खाली घालावी लागत आहे. हे तुमच्या त्या उर्मटपणाचेच फळ आहे. देवराज, पहा ना, तुमचे शत्रूसुद्धा गुरुचा तिरस्कार केल्यामुळे प्रथम अत्यंत निर्बल झाले होते, परंतु आता भक्तिभावाने त्यांची आराधना करून ते पुन्हा धनमानाने संपन्न झाले आहेत. शुक्राचार्यांना दैवत मानणारे हे दैत्य थोड्याच दिवसात माझ्या ब्रह्मलोकही हिरावून घेतील. शुक्राचार्याच्या शिष्याचा सल्ला सन्मती बाहेर फुटत नाही. ते स्वर्गच काय, पाहिजे तो लोक जिंकू शकतात. जे श्रेष्ठ मनुष्य ब्राह्मण, गोविंद आणि गायींना आपले ईश्वर मानून त्यांची सेवा संपादन करतात, त्यांचे अधिक मंगल होत नाही. म्हणून आता तुम्ही ताबडतोब त्वष्टाचे पुत्र विश्वरूप त्यांच्याकडे जा आणि त्यांची सेवा करा. ते खरे ब्राह्मण, तपस्वी आणि संयमी आहेत. त्यांच्या असुरावरील प्रेमाला तुम्ही क्षमा करू शकाल आणि त्यांचा सन्मान केलात तर ते तुमचे काम करतील. शुकदेव म्हणाले, परीक्षिता, ब्रह्मदेवांनी असे सांगितल्याचा यांची चिंता दूर झाली. ते त्वष्टाचे पुत्र असणाऱ्या विश्वरूप ऋषींच्याकडे गेले आणि त्यांना आलिंगन देऊन म्हणाले. देव म्हणाले, पुत्रा, तुझे कल्याण असो. आम्ही तुमच्या आश्रमात अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हा वडिलांची समयोचित अभिलाषा पूर्ण करा. त्यांना मुले झाली आहेत. त्या सत्पुरुषांचाही खरा धर्म हाच आहे की त्यांनी आपल्या वडील माणसांची सेवा करावी. मग जे ब्रह्मचारी आहेत त्यांच्याबद्दल काय बोलावे? कारण वत्सा, आचार्य वेदाची मूर्ती, पिता ब्रह्मदेवाची मूर्ती, भाऊ इंद्राची मूर्ती आणि माता साक्षात पृथ्वीची मूर्ती असते. बहीण दयेची मूर्ती, अतिथी धर्माची मूर्ती, अभ्यागत अग्नीची मूर्ती आणि सर्व प्राणी आपल्या आत्म्याचीच मूर्ती, आत्मस्वरूपच असतात. म्हणून पुत्रा, आम्हा दुःखी वडिलांचे शत्रूकडून झालेल्या पराभवाचे हे दुःख आपल्या तपोबलाने नाहीसे कर आणि आमच्या आज्ञेने पालन कर. तू ब्रह्मनिष्ठ ब्राह्मण असल्याने आमचा गुरु आहेस. आम्ही तुझा आचार्य म्हणून अंगीकार करून तुझ्या शक्तीने अनायासे शत्रूवर विजय प्राप्त करू. हे ब्राह्मणा, कामाच्या वेळी लहानाच्या पाया पडणेही निंद नाही. वेदाचे ज्ञानच मोठेपणाला कारण असते, नुसते वय नव्हे. शुकाचार्य म्हणतात, जेव्हा देवांनी अशा प्रकारे विश्वरूपाला पुरोहित करण्याची प्रार्थना केली तेव्हा परमतेजस्वी विश्वरूपाने प्रसन्न होऊन त्यांना अत्यंत प्रिय आणि मधुर शब्दात म्हणले. विश्वरूप म्हणाला, पुरोहिताचे काम ब्रह्मतेज क्षीण करणारे आहे, म्हणून धर्मशील महात्म्यांनी त्यांची निंदा केली आहे. परंतु आपण माझे वडील आहात आणि आपण लोकेश्वर असूनसुद्धा त्यांच्यासाठी मला प्रार्थना करीत आहेत. अशा स्थितीत आपला शिष्य असलेला मी आपल्याला नकार कसा देऊ? आपल्या आज्ञेचे पालन करण्यातच माझे हित आहे. देवगणहो, शेतातील धान्य काढल्यानंतर किंवा धान्याचा बाजार उठून गेल्यानंतर तेथे पडलेले काही धान्य गोळा करून आणणे तेच आमच्यासारख्या संग्रह करण्याचे धन असते आणि त्याच्यावरच आम्ही आमचे देवकार्य आणि पितृकार्य संपन्न करतो. हे लोकपालांनो, अशा स्थितीत मी पुरोहितासारखे निंदनीय कृत्य का बरे करावे? ज्याची बुद्धी बिघडलेली असते असेच लोक त्याने खुश होतात. तरीसुद्धा मी आपल्याला कामाला नकार देऊ शकत नाही, कारण आपल्यासारख्या वडीलधाऱ्या माणसांचे मागणे तरी कितीसे आहे. म्हणून मी आपली सर्व मागणी तन मन धन मनाने पूर्ण करेन. शुकाचार्य म्हणतात, विश्वरूप मोठा तपस्वी होता. देवांना असे वचन देऊन ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी पुरोहितासाठी नेमलेले ते त्याचे काम अतिशय मनापासून करू लागला. शुकाचार्यांनी जरी आपल्या ज्ञानाच्या बळावर असुरांची संपत्ती सुरक्षित ठेवली होती, तरीसुद्धा सामर्थ्यवान विश्वरूपाने वैष्णवी विद्येच्या प्रभावाने त्यांच्यापासून ती संपत्ती हिरावून घेऊन देवराज इंद्राला दिली. त्या विद्येने सुरक्षित होऊन इंद्राने असुरांच्या सेवेवर विजय मिळवला. तिच्या उदारबुद्धी विश्वरूपानेच त्याला उपदेश केला. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.